कसे आहात? माझ्या चॅनलवर सर्व श्रद्धाळू भक्तांचे व मयाळू भक्तांचे सहर्ष स्वागत. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व इतरांना शेअर करायचं मात्र विसरू नका. जर तुम्हाला कुठलीही समस्या विचारायची असेल, जाणून घ्यायची असेल, जसं की लक्ष्मी बांधण असो, चेडा सोडलेला प्रकार असो, करणे असो, बाणामती असो, गेरमाळ विषय शंका असो, गुरूंविषयी शंका असो, चेड्या गोट्यांविषयी शंका असो, लक्ष्मी बांधण विषय शंका असो, जर तुम्हाला विचारायचे असेल, बघायचे असेल, देवाला कौल लावून किंवा देवाला प्रसाद लावून बघायचा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर दिलेला आहे, काय अटी दिलेल्या आहेत त्या अटी वाचूनच मला कॉल करावा, अन्यथा नसला केला तरी चालेल. मित्रांनो, प्रॉब्लेम हा तुमचा असतो, माझा नाही, हे मात्र लक्षात ठेवा. चेडा गोटा असो, देवींचे शिपाई असो, देवींचे राखणदार असो, देवींचे भक्त असो, देवींचे गण असो, असे प्रत्येक बारीक ना बारीक गोष्टी देण्याचं कार्य आणि मित्रांनो खऱ्यावर माहिती देण्याचं कार्य हे मात्र शोध अस्तित्वाचं हे चॅनल करत असतं आणि मित्रांनो तुम्हाला जागृत करण्याचं कार्य करत असतं. मित्रांनो, असे गुपित माहिती, गुपित रहस्य जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब पण करा आणि इतरांना शेअर करायचं पण मात्र विसरू नका, कारण ज्ञानानं ज्ञान वाढत असतं मित्रांनो, आणि ते ज्ञान भेटण्यासाठी आणि तुम्हाला खरी माहिती पोहोचवण्यासाठी आम्ही झुंजत असतो. आणि मित्रांनो, आमचं गाव सोडून दुसऱ्या गावाला जाऊन ते माहिती घेण्याचं ते कार्य आम्ही करत असतो. आमची वडीलधाऱ्या माणसांकडून, आमच्या गुरुवर्यांकडून, आमच्या पूर्वजांपासून जे ऐकलेले ग्रंथांमध्ये जी काही माहिती आहे आणि लोकांच्या अनुभवावरून हीच माहिती आम्ही सांगण्याचं कार्य करत असतो आणि तुम्हाला जागृत करण्याचं कार्य करत असतो. आणि तुम्ही कुठल्याही माहितीपासून वंचित राहिला नाही पाहिजे. सर्वप्रथम तुम्हाला सर्व देवांदेवींविषयी माहिती प्राप्त झाली पाहिजे म्हणून आम्ही हे व्हिडिओ बनवत असतो आणि तुम्हाला जागृत करण्याचं काम करत असतो. प्रथम काली मातेचा जन्म कसा झाला? मित्रांनो, सर्वप्रथम तुम्ही ऐकले असेल, जसे की मांढरची काळूबाई देखील काली मा देखील ओळखलं जातं, तिला आज देखील काली माच्याच नावानं ओळखलं जातं. मित्रांनो, मग हे कालीचा म्हणजेच की हा महाकालीचा जन्म कसा झाला हे तुम्हाला माहिती आहे का? जरी माहिती नसेल तर हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा. हा व्हिडिओ जर तुम्ही संपूर्णपणे बघितला तर तुमच्या मनातले संपूर्ण डाऊट हे पूर्ण होणार आहेत. चला तर वेळ न घालता व्हिडिओला मात्र सुरुवात करूया. महाकालीची उत्पत्ती प्राचीन काळी एक अतिशय शक्तिशाली राक्षस होता, त्याचे नाव होते तरुण. याचा मृत्यू पुरुषांच्या हातून नाही तर स्त्रियांच्या हातून होईल असा वरदान त्याला प्राप्त झाले होते. त्याच्या अत्याचाराने सर्व देवांना दुःख झाले. या समस्येपासून मुक्त होण्यासाठी सर्व देवी दैत्यांनी ब्रह्मांकडे धाव घेतली. या समस्येचे निवारण करण्यासाठी ब्रह्मदेव एका स्त्रीचे रूप घेऊन तारुण्याला मारण्यासाठी गेला, पण युद्धात तो तरुणाचा पराभव करू शकला नाही. यानंतर ब्रह्माजीसह सर्व देवी शिवशंकरांकडे गेले. सर्वांनी त्यांच्याकडे मदत मागितली. वजन शिवाची प्रार्थना करू लागले. या दरम्यान भगवान शिवांनी माता पार्वतीकडे हस्तमुखाने पाहिले, त्यांना हातावर करून समजून सांगितले. यावर माता पार्वतीने स्वतःची शक्ती असलेले उतारा काढला. हा तुकडा एक चमत्कार तेज होता. हा भाग दिसताच तो घामाघूम झाला. भगवान शंकराच्या शरीरात शिरलेला मग देवाने त्याला तिसरा डोळा उघडला, यामुळे तिघेही भीतीने थराथर कापू लागले. त्याचा तिसरा डोळा उघडला आणि त्यातून शक्ती बाहेर आली. हे पाहून सर्व देवी भयभूत झाले. ही शक्ती प्रकट झाली. या भयंकर होती. शक्तीचा रंग धमट काळा आणि तिची जीभ लाल बुंज होती. त्याच्या चेहऱ्यावरची चमक जणू आग लागली होती. कपाळावर तिसरा डोळाही होता. अशा प्रकारे माता कालीचा जन्म झाला. अल्पावधीनच माता कालीने तारुण आणि त्यांचा सर्व दैत्यांचा सर्व नाश करून टाकला, नायनाट करून टाकला या पार्वती स्वरूप महाकालीनं. हे मात्र लक्षात ठेवा. यानंतर त्याच्या अल्पावधीतच तरुण राक्षस आणि त्यांच्या सैन्याचा नाश केला. मात्र त्या सर्वांचा नाश करूनही माता कालीचा राग मात्र तिन्ही बरं शांत झाला नाही, ते क्रोधित झाली. तिला भयंकर राग आला. मित्रांनो, नाश करून सुद्धा कालीला इतका भयंकर राग आला. अशा स्थितीत तिचा राग शांत करण्यासाठी भगवान शंकरांनी बालकीचे रूप धारण केले. याच प्रमाणात तो माता काली समोर प्रकट झाला. त्याला पाहताच माता कालीचा राग मात्र शांत झाला. मित्रांनो, हे झाली दुसरी म्हणजेच की पहिली आख्यायिका. मित्रांनो, सांगायचं की काय काय लोक म्हणतात महाकालीचा जन्म अशा पद्धतीने झाला, महाकालीचा जन्म तशा पद्धतीने झाला. काय अशा आख्यायिका, अशा दंतकथा किंवा मी कथे अनुसार तुम्हाला ह्या गोष्टी सांगतो मित्रांनो. अजून कशा कशा पद्धतीने काही लोक म्हणतात की कालीचा जन्म झाला. महाकालीच्या जन्माचा कथेबद्दल अनेक समजत आहेत. एका मान्यता अनुसार भगवान तिचा भाग भगवान शंकराच्या शरीरात प्रवेश केला होता. भाग त्याच्या घशात असलेल्या विषारामुळे काळा होऊ लागला. तेव्हा भगवान शिवाला हा भाग जाणला, तेव्हा त्यांनी आपला तिसरा डोळा उघडला आणि त्यातून माता कालिका प्रकट झाली, असे काही लोक देखील म्हणतात. काही ग्रंथांमध्ये पण हे आढळून येतं. दुसऱ्या मान्यता अनुसार ब्रह्मदेवांची स्तुती करताना देवी महामाया महाकाली प्रकट झाली, असं देखील आख्यायिका आहे, असं देखील ग्रंथे अनुसार आहे मित्रांनो. तिसऱ्या मान्यता अनुसार शुभ आणि निशुभ या राक्षसांचा मारण्यासाठी पार्वतीने कालीचे रूप धारण केले होते. काही अशी कथा अनुसार आहे मित्रांनो. मृत्यूकाळ आणि परिवर्तनाची देवी मानली जाते. ती आदिशक्ती दुर्गा मातेचे दगड राक्षस आणि भयभूत रूप आहे. बंगाल, ओडिशा आणि आसाममध्ये कालीची पूजा देखील केली जाते. चंड आणि मुंड या राक्षसाचा वध केल्याने चंड आणि मुंड या राक्षसाचा वध केला होता. त्यांचे मुंडके काली मुंड देखील गुडास काढले गेले होते. ते आजही पाहण्यास मिळते.
रक्तबीज राक्षसाला मारणे, रक्तबीज राक्षसाचे त्यांच्या रक्तांचे प्रत्येक थेंबातून स्वतःचे कलन तयार केले होते. तर देवी देवतांनी कालीला मदतीसाठी बोलवले होते असे देखील मानले जाते. शुभ निशुभ राक्षसाचा वध केल्याने शुभ निशुभ या राक्षसाही वध केला होता. रूप आहे दक्षिण काली, स्मशान काली, भद्रकाली आणि महाकाली तिचे रूप आहेत मित्रांनो. दक्षिण काली, स्मशान काली आणि मित्रांनो तारा महाकाली आणि महाकाली अघोर काली देखील तिचंच रूप मानलं जातं मित्रांनो, हे मात्र लक्षात ठेवा. तसंच की मांढरची काळूबाई मित्रांनो तर आहे असं मानलं जातं. ऋषी ऋषी मुनींनी त्यांना शांत करून आणि मित्रांनो आज आपण जी पुजतो ती मित्रांनो काळूबाई देखील आहे, मांढरगडची महाकाली देखील तिला मानलं जातं. तिचं दुसरं भयंकर रूप म्हणजे महाकालीचं जे अकरार विक्रार आहे, तिच्या रूपापुढं कुणाचंही चालत नाही, एवढं मुंडक्याच्या माळा तिच्या गळ्यात आहेत, हे मात्र लक्षात ठेवा. तसेच मित्रांनो धावजी पाटलांची गुरुमाऊली देखील म्हणून तिला ओळखलं जातं आणि धावजी बाबांना आशीर्वाद देणारी महाकाली, अघोर काली आणि तारा मा देखील तिचं रूप मानलं जातं. पण आपण जी महाराष्ट्राची भूमी ही संतांची भूमी असल्यामुळं इथं उग्र देवतांची पूजा जास्त प्रमाणात केली जात नाही. काय काय लोकांना भीती वाटते तर काय लोक ह्याचा वेगळाच अर्थ करतात आणि टीका करण्याचं कार्य करत असतात. देवी देवतांवर देखील सोडलं नाही या माणसांनी. त्याचमुळे मित्रांनो देवी महाकाली म्हणजेच की काळूबाई देखील महाकालीचाच अवतार आहे. तिचं रूप, तिची उत्पत्ती, तिचा जन्म ह्याचप्रमाणे झाला असावा, हे मात्र लक्षात ठेवा. जे ग्रंथात आहे, जे पुराणामध्ये आहे, जे आख्यायिका आहे ते देखील मी तुम्हाला सांगितलं आणि तिचा जन्म कसा झाला आणि ती कशी प्रकट झाली हे देखील मी तुम्हाला सांगितलं, हे मात्र लक्षात ठेवा. तिने भरपूर असे दैत्य देखील मानले मित्रांनो, चंड मुंड त्यांना देखील त्यांनी मारून टाकलं, शुभ आणि निशुभला त्यांनी मारून टाकलं. अशा अचानक भयानक महाकाली ही मित्रांनो भयंकर आहे. रक्तबीज राक्षसाला मारले, रक्तबीज राक्षसाने त्याच्या रक्ताचा प्रत्येक थेंबावर अशी त्यांची सैन्य उभा केली. त्या टायमाला महाकालीने त्याचा देखील वध केला आणि त्याचं रक्त महाकाली ही प्यायली, हे मात्र लक्षात ठेवा. अशी भयंकर अकरार विक्रार रूप असणारी ही महाकाली कलकत्त्याला आसाम साईडला देखील तिचं रूप आणि तिचं मंदिर देखील आढळून येतं, हे मात्र लक्षात ठेवा. मित्रांनो आपल्या ह्या महाराष्ट्रामध्ये देखील पूजलं जातं, पण महाकालीचं मित्रांनो रूप भयंकर आणि महाकाली म्हणून पूजलं जाणारं ही मांढरची काळूबाईला देखील पूजलं जातं, हे मात्र लक्षात ठेवा. तिचा राखणदार बंगालमध्ये पण धावजी पाटील आहे आणि महाराष्ट्रामध्ये पण धावजी पाटीलच तिचा राखणदार, तिचा सेवकरी म्हणला तरी चालेल आणि मित्रांनो तिचा निष्ठवंत भक्त जरी म्हणला तर चालेल, असा हा सुरूरचा धावजी पाटला तेथे देखील मान आहे. आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये मांढरगडावर मित्रांनो काळूबाई पशी देखील त्याला मान आहे, हे मात्र लक्षात ठेवा. भक्त त्यालाही पुजतात, भक्त महाकालीला देखील पुजतात. पण महाकालीचा जन्म कसा झाला हा व्हिडिओमध्ये मी संपूर्णपणे तुम्हाला डिटेल्समध्ये सांगितलेला आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब आणि इतरांना शेअर करायचं मात्र विसरू नका.
असेच नवनवीन व गुपित माहिती पाहण्यासाठी, सत्यावर माहिती पाहण्यासाठी, सत्य जाणून घेण्यासाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करा आणि इतरांना शेअर करायचं मात्र विसरू नका. ज्ञानानं ज्ञान वाढत असतं मित्रांनो, हे मात्र लक्षात ठेवा. माझं चॅनल हे सत्यावर सांगण्यासाठी झुंजत असतं आणि प्रत्येक गोष्टी तुम्हाला सांगण्याचं कार्य करत असतं, कारण तुम्ही कुठल्याही माहितीपासून वंचित राहायला नाही पाहिजे. तुम्हाला सर्वप्रथम माहिती तुम्हाला माहिती पाहिजे. आपल्या हिंदू धर्मामध्ये पुराण पुराण सर्व प्रणय देवी देवतांविषयी, त्यांच्या गणाविषयी, त्यांच्या भक्तांविषयी तुम्हाला माहिती प्राप्त झाली पाहिजे. म्हणून आम्ही झुंजण्याचं काम करत असतो आणि सत्य माहिती सांगण्याचं तुम्हाला कार्य करत असतो. व्हिडिओ आवडल्यास असेच नवनवीन माहिती पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करायचं मात्र विसरू नका. बोल मांढरच्या काळूबाईचं चांगभलं, सुरूरच्या दावजी पाटलाचं चांगभले, आई राजा उदे उदे सदानंदी जाऊ उदे उदे, बोल भवानी माते की जय लिहायला मात्र विसरू नका. जर तुम्ही कुठल्या देवीची किंवा देवांची भक्ती करत असाल, उदे उदे चांगभलं लिहायला मात्र विसरू नका मित्रांनो. आताच मित्रांनो नवनवीन असेच माहिती पाहूया आणि तुम्हाला ज्ञानाचा भंडार मात्र भेटू द्या, हीच आई साहेबांपुढे मी प्रार्थना करतो. आणि नवरात्र मित्रांनो सर्वप्रथम तुम्ही जोमात करत असाल, तुमचे उपवास चालू असतील, कोण चप्पल पाळत असेल, सर्व प्रकारे भयंकर उपवास देखील करत असाल, नवरात्र मित्रांनो तुमचे चांगले जावं आणि आई साहेबांचा तुम्हाला आशीर्वाद प्राप्त व्हावं म्हणून आई जगदंबे तुळजापूरच्या चरणी मी प्रार्थना करतो. आई साहेबांना मी प्रार्थना करतो, माझ्या भक्तांना व माझ्या जी काही शिष्यांना आशीर्वाद असाच तुझा राहू दे आणि माझ्याही डोक्यावर तुझा आशीर्वाद राहू दे. जय काळेश्वरीच्या नावानं चांगलं, सुरूरच्या दावजी पाटलाच्या नावानं चांगलं लिहायला मात्र विसरू नका. धन्यवाद.